काहींना पाय नाही त्यामुळे चालता येत नाही, तर कोणाला हात नाहीत, कोणाला बोलता येत नाही. अशा या दिव्यांग, मतिमंद, निराधार लोकांना शासनाकडनं महिन्याला भेटणारं पंधराशे रुपयांचा आधारही वेळेवर भेटत नसल्यानं Dharashiv जिल्ह्यातील उमरगा तहसील कार्यालयासमोर दिव्यांग निराधार बंधू भगिनींनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. प्रहार अपंग क्रांती संघटना उमरगाच्या वतीनं तहसीलदार यांना देण्यात आलेल्या निवेदनात म्हटलं आहे की शासनाच्या वतीनं अपंग, निराधार आणि विधवा यांना जी आर्थिक मदत दिली जाते ती गेल्या पाच ते सहा महिन्यापासून पगारी देण्यात आल्या नाहीत. याबाबत तहसील कार्यालयाकडे विचारणा केली असता प्रस्ताव बँकेकडे पाठवलाय असं सांगितलं जातं. बँकेकडे विचारणा केली तर तहसील कार्यालयाकडनं याची पोच मिळालेली नाही असं सांगत आम्हा दिव्यांग निराधारांची फसवणूक आणि पिळवणूक केली जाते. गेल्या पाच ते सहा महिन्यापासून आम्हाला पगार मिळालेला नाही. तसंच पंधराशे रुपये मिळणं गरजेचं असताना काही लाभार्थ्यांना तेराशे तर काहींना बाराशे रुपये मिळत आहेत, अशी तफावत पगारीमध्ये आहे. याबाबत विचारणा केली असता शासनाकडनं निधी मिळत नसल्यानं अशा प्रकारचे वितरण करत असल्याचं सांगितलं जाते असं या निवेदनामध्ये नमूद करण्यात आलं. आम्हा अपंगांनी आणि निराधारांच्या समस्या दूर करून शासनाकडनं मिळणाऱ्या पगारी वेळेवर आमच्या बँक खात्यावर टाकावं अशी विनंती याद्वारे करण्यात आली आहे. या निवेदनावर प्रहार संघटनेचे इसाक शेख, बाबुराव गायकवाड, राहुल मन्नाडे, फारुख बागवान, नागराज मसरे, यशोरत्न गायकवाड, सीताराम सूर्यवंशी आदींच्या स्वाक्षऱ्या असून मोठ्या संख्येनं दिव्यांग निराधार बंधू भगिनी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणात सहभागी झाल्याचं दिसून आलं. यावेळी अण्णासाहेब पवार यांनी शासनाला धारेवर धरत आपलं मत व्यक्त केलं.
जो नोकरदार आहे त्याला लाख दीड लाख रुपये पगार असतो. तो माणूस एखादी महिना जर पगार नाही दिला तर येड्यासारखं फिरत असतो. पण ह्या लोकांना जो दिव्यांग बांधव आहेत आणि विधवा महिला जे आहेत त्यांना जे सरकारकडून दीड हजार ते तेराशे रुपये मिळतात ते आज गेली पाच पाच महिने झाले ह्या लोकांना मिळालेले नाहीत. मग एखादी महिन्याला जरा दीड लाख पगार मिळत नसेल तो माणूस तडफड करत असेल आणि या ज्या लोकांना हजार दीड हजार यांचा पूर्ण कुटुंब जर चालत असेल, पाच पाच महिने जर पैसे मिळत नसतील तर यांना लोकांनी जगायचं का मरायचं हा मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. म्हणून ह्या लोकांनी इथं आंदोलनाची भूमिका घेतलेली आहे आणि हे शासन प्रशासन झोपलंय का हा विचारण्याचा प्रश्न झाला आहे. मुख्यमंत्री महोदय मंत्रालयामध्ये विधानभवनामध्ये मांडत असतात, खुशाल लोकांना वेड्यात काढत असतात. अरे तुमचं लक लागो तुमच्या राजकारणाला, लक लागो तुमच्या मंडळाला, पण आमच्या इथल्या दिव्यांग बांधवांना, विधवा महिलांना हे दीड हजार रुपये मिळाले पाहिजेत, त्यांचं जगण्याचं साधन तुम्ही या ठिकाणी दिलं पाहिजे, एवढी अपेक्षा या शासनाकडे आणि या प्रशासनाकडे आम्ही हा करतो.
प्रतिनिधी Sachin Bidri, Umarga, Dharashiv, N T V news Marathi.